चांदोरे, राजेंद्रजी अगवणे दोघांचं आगमन, मनापासून स्वागत. बोलताय सुनील काटे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज या ठिकाणी आपण सर्व महायुतीचे उमेदवार आणि इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रावण्यासाठी आलेलो आहे. आणि आपण सर्व घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आदरणीय मामांना प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. आणि मामा, एक गोष्ट अशी आहे की आजची जी गर्दी आहे, आजचं जे पब्लिक आहे, या सगळ्या गोष्टी बघून विरोधकांना या गोष्टीची जाणीव झालेली असेल की आपण सावित पवित्रा घेतला पाहिजे. कारण आतापर्यंत त्यांचं फक्त एक फेक नरेटिव्ह तयार करायचा आणि त्या नरेटिव्हला खत पाणी घालायचं आणि इंदापूर तालुक्यामध्ये अफवा उठवायच्या. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर यांचं भाषण सुरू होताना सांगितलं जातं की हा तालुका आदरणीय शंकरराव भाऊंच्या विचारांचा तालुका आहे. 100% आहे, आम्ही सर्वजण सहमत आहे, इंदापूर तालुका सहमत आहे, पण तुम्ही शंकरराव भाऊंच्या विचाराचा आहात का याबद्दल मात्र शंका आहे. जर आपण आदरणीय शंकरराव भाऊंच्या विचाराचा असता तर भाऊंना इंदापूरच्या जनतेसाठी जी कष्टाने कर्मयोगी साखर कारखाना उभा केला त्या सदस्यांचं आज ही आला असतं का? आज कारखान्याचं ती आला असतं का? आज खऱ्या अर्थाने बघितलं दादा तर शंकरराव भाऊ ज्यावेळेस कारखाना चालवत होतं त्यावेळेस कारखान्यावर 1 रुपया कर्ज होता आणि आज कारखान्यावर किती शेकोटी कर्ज आहे हे बघण्याची गरज आहे. आज कारखान्याच्या कामगारांचा पगार दादा, आज ऊसाच्या बिलासाठी शेतकऱ्यांना तिथं आत्महत्या करावं लागते तेव्हा ऊस बिल भेटतंय. आणि आदरणीय शंकरराव भाऊंच्या काळात जर 15 दिवस ऊस बिल लेट झालं तर भाऊ बँकेच्या व्याजाप्रमाणे शेतकऱ्यांना पैसे द्यायचे. हे सगळ्यांना माहित आहे का नाही? ही गोष्ट सगळ्यांना माहित आहे का नाही? आज एक एक वर्ष माझ्या शेतकऱ्यांना पैसे दिले जात नाहीत बिलाचं, आणि तो शेतकरी एक वर्षात आपल्या घरचा कार्यक्रम असेल, मुलीचं लग्न असेल, मुलाचं लग्न असेल, या सर्व गोष्टींसाठी व्याजाने पैसे काढतो आणि ती व्याज फेडता फेडता ती कारखान्याचं बिल त्या व्याजामार्फत जातं आणि परत तो शेतकरी व्याजातच राहतो. आणि आज म्हणायचं काय तर आम्ही भाऊंच्या विचारात आहेत. अहो, तुम्ही भाऊंच्या विचारात असता तर भाऊंची मुलगी कारखान्यातनं बाहेर काढली असती का?
आणि परवा त्यांनी इथंच सभा घेतली आणि इथंच सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आणि महायुतीमध्ये माझ्यावर खूप अन्याय झाला. मला आदरणीय दादांनी आणि आदरणीय देवेंद्रजीनं शब्द दिला होता. इथं काय दिला होता की तुम्हाला आम्ही महायुतीचं तिकीट देऊ, पण कधी? ज्या वेळेस तुम्ही महायुतीचं काम कराल. अहो तुम्हीच स्वतःच्या तोंडाने सांगताय की मी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला छुप्या पद्धतीनं मदत केली विजयासाठी, म्हणजे जॉनी गद्दार है. दाल में कुछ काला नहीं, पूरी दाल ही काली है. जॉनी गद्दार है. आणि ह्या गद्दारी तुम्ही फक्त भाजप संघ नाही केली, हीच गद्दारी तुम्ही काँग्रेस संघ केली, हीच गद्दारी तुम्ही भाजप संघ केली आणि हीच गद्दारी येत्या काळात तुम्ही राष्ट्रवादी संघही करणार आहे. आज ज्यावेळेस त्यांनी भाजपमध्ये आले त्यावेळेस सभा घेऊन काय सांगितलं की आपल्याला विकास करायचा आहे, त्यासाठी आपल्याला भाजपमध्ये जायचं आहे. आणि तुम्ही भाजपमध्ये आला, तुम्हाला या जनतेने का नाकारलं? आज तुम्हाला 10 वर्ष जनतेने का नाकारलं? त्याच्या मागे एक नाही तर 100 कारण आहेत. कारण तुम्ही 20 वर्षाच्या काळामध्ये जनतेची कधी भेटच घेतली नाही, फक्त केसावनं कांगवाच फिरवला, ह्याच्या पलीकडे काहीच केलं नाही. पुण्यातल्या बंगल्यावर बसायचं आणि इथली 4 बिरबल बोलवून घ्यायची, कशी आहे जनता? बिरबल सांगते ते एकदम व्यवस्थित आहे, सगळ्या खटाखट आहे, जनता खुश आहे. विरोधकांचं काय आहे, तुमचं काम बघून सगळी भुईसपाट झाली ती. झाला विषय असा की जनतेला लक्षात आला आपला राजा काय खामक्या नाही, सेनापती बी काय खामक्या नाही. म्हणून जनतेनं परिवर्तन केलं आणि आदरणीय मामांना निवडून दिलं. 10 वर्ष झालं. आता मला एक सांगा तुम्ही, या तालुक्यात जी बंटी बबलीची जी टीम फिरते ना, या तालुक्यात एक बंटी बबलीची टीम फिरते आणि त्यातली जी बबली आहे ना बबली, त्या बबलीनं ज्यावेळेस महायुतीची लाडकी बहीण योजना आली ना, त्यावेळेस हीच बबली लुगू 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 पळून पळत सगळ्या महिलांचं फॉर्म भरत होती. माहित आहे ना सगळ्यांना? आणि आज हीच बबली असं म्हणते की महायुती सरकार लाडक्या बहिणींना 1,500 देऊन त्यांच्यावर अन्याय करते. हे तुम्हाला आत्ता दिसलं, हे तुम्हाला आत्ता दिसलं. आणि हर्षवर्धन पाटील म्हणजे त्यांचा मुलगा बंटी, हर्षवर्धन_पाटील इंदापूर तालुक्याच्या युवकांच्या डोक्यावर असं नेतृत्व लादण्याचा प्रयत्न करत आहेत, ज्याला डोक्यावर केस कधी बसवायचं ही कळत नाही. आणि बबली शिकलाय कुठं तर लंडनला, आईला त्याच्यापेक्षा आम्ही इथं जिल्हा परिषदवाली भारी की. हा, आणि अशी बंटी बबली तालुक्याचा विकास करणार, हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, जर आपला राजा कर्तृत्ववान नसल तर जनता आणि राज्य डब्यात जायला लय वेळ लागत नाही. त्यामुळं राज्य वर आणायचं असेल तर राजा कर्तृत्ववान पाहिजे, सक्षम पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी. जर तुम्ही म्हणता की इंदापूर तालुक्यात विकास झाला नाही, तुम्ही 20 वर्षात काय केलं? आज मी त्या बबलीला प्रश्न विचारतो, तू महायुतीच्या उमेदवाराला विचारते की 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये, 10 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही काय विकास केला, तर मी तुला प्रश्न विचारतो की तुमच्या पप्पांनी 20 वर्षात काय गाजवलं याचा कधी अभ्यास केलाय का? याचं कधी चिंतन केलंय का? या बी गोष्टीचा अभ्यास करण्याची गरज आहे. आपल्याला आपला राजा निवडताना कुठल्याही फेक नरेटिव्हला बळी पडायचं नाही. माझं इंदापूरच्या सुज्ञ जनतेला विनंती आहे की आपण कुठल्याही गोष्टीतलं फॅक्ट समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे विरोधकाचं काम आहे फेक नरेटिव्ह तयार करायचा, टीका करायची, पण तुम्ही सुज्ञ आहे आणि ही तुम्ही ओळखून घ्यायचं आहे की राज्यात चाललंय काय, आपल्या तालुक्यात चाललंय काय आणि आपल्याला पुढे करायचंय काय. कालच्या ज्या बंटी बबलीचा आहे, ये तो सिर्फ ट्रेलर है, अभी पिक्चर अभी बाकी है. या तालुक्यात ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह तयार केला जातोय त्याच्या बळीला आपण पडायचं नाही आणि आपल्या संबंधित आपल्या आसपासच्या लोकांना सुज्ञ करायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आज ज्या पद्धतीनं काल महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी फॉर्म भरला आणि सांगितलं की राज्याच्या कॅबिनेटमध्ये निर्णय झाला की लाडकी बहीण योजना कॅन्सल झाली आणि ज्या वेळेस आमचं सरकार येईल महाविकास आघाडीचं त्यावेळेस आम्ही ती योजना पुढं परत चालू करू. म्हणजे तुम्हाला आम्ही केलं तर चुकीचं आहे, म्हणजे आम्ही केलं तुम्ही केलं तर चमत्कार, आणि आम्ही केलं तर बघा हे मग परत असं होतं.
म्हणजे आम्ही केलं तर ते चुकीचं आहे सगळं आणि ह्यांनी केलं की ते बरोबर आहे. आम्ही कुठली शेतकऱ्यांच्या आणि राज्यातल्या युवकांच्या सगळ्यांच्या हिताच्या योजना भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारनं घेतलेल्या आहेत. आज वेळ खूप झालेला आहे. आदरणीय दादांना बोलायचंय, आपले लाडके मामांना बोलायचंय, बोलायसाठी खूप काय आहे, खूप काय बोलायसाठी आहे, पण आज मला माझं भाषण थोडक्यात आटपावं लागणार आहे. आज आपल्या इंदापूरकरांना एक खूप मोठी संधी आलेली आहे. आज इंदापूरचा इतिहास घडवण्याची संधी आलेली आहे. आज आदरणीय भरणे मामांना आणि हर्षवर्धन पाटलाला इतिहास घडवण्याची संधी आहे. कशी? तर महायुतीचे उमेदवार आदरणीय भरणे मामांचं जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळासमोर बटन दाबून मामांना तिसऱ्यांदा विजयी करून एक इतिहासाची हॅट्रिक घडवायची आहे. आणि हर्षवर्धन पाटलाचं चिन्ह न दाबून त्यांना तिसऱ्यांदा पाडून त्यांच्या पराजयाची तिसरी हॅट्रिक घडवून आणण्याचा हा संधी आपल्याला आहे. तालुक्यात नुसतं केसावून हात फिरवून विकास होत नाही, त्यासाठी झगडावं लागतं, घासावं लागतं, जनतेत फील्डमध्ये उतरावं लागतं. आणि ते सगळे गुण, ते सगळं कर्तृत्व आदरणीय मामांपाशी आहे. आणि म्हणून म्हणून ही लाखोची जनता मामावर प्रेम करते. आणि आज इथं आलेल्या प्रत्येक एक एक व्यक्तीने जर तीन तीन व्यक्तीला मतदान करायला लावलं घड्याळाला, तर आपोआप 20,000 प्लसच्या लीडनं मामा विजयी होतील याची ग्वाही मी देतो. आणि जास्त काही वेळ घेत नाही, आपल्याला एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. पंढरीच्या.